मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर चारोटी टोल नाक्याजवळ शुक्रवारी सायंकाळी उभ्या असलेल्या कंटेनर ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत ट्रकसह लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने चालकाचे प्रसंगावधान राखत बाहेर उडी मारल्याने मोठी जीवितहानी टळली. कंटेनर गुजरातहून मुंबईच्या दिशेने वातानुकूलित यंत्राचे साहित्य घेऊन जात होता. चारोटी टोल नाक्याजवळ चालक विश्रांती घेण्यासाठी हायवेच्या कडेला असलेल्या पार्किंगमध्ये ट्रक उभा करून केबिनमध्ये झोपला होता. संध्याकाळी साडेचारच्या सुमारास अचानक ट्रकच्या केबिनमध्ये शॉर्ट सर्किट झाले आणि आगीचा भडका उडाला. आगीची झळ बसताच चालकाला जाग आली. केबिनमध्ये धूर आणि आगीच्या ज्वाळा पाहून त्याने दरवाजा उघडून बाहेर उडी मारली, ज्यामुळे त्याचे प्राण वाचले. आग इतकी भीषण होती की काही वेळातच संपूर्ण कंटेनर आगीच्या विळख्यात सापडला. ट्रकमध्ये एसीचे साहित्य असल्याने आगीने रौद्र रूप धारण केले. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतुकीवरही काही काळ परिणाम झाला होता. स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या मदतीने परिस्थितीवर नियंत्रण मिळण्याचे प्रयत्न करण्यात आले. तोपर्यंत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.